खरं म्हणजे आमची ज्या दिवशी उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशीपासून मान्य खासदार साहेब संपूर्ण जिल्ह्याच्या हो दौऱ्यावर आहेत आणि जिल्हाभर अतिशय चांगला प्रतिसाद सर्वत्र मिळत आहे आणि मागच्या पाच वर्षामध्ये साहेबांनी प्रत्येक तालुक्यामध्ये भरीव निधी दिलेला असल्या कारणामुळं प्रत्येक तालुक्यामध्ये अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे लातूर शहरामध्ये त्याच पद्धतीनं खूप चांगला रेस्पॉन्स आहे आणि मोदीजींच्या दहा वर्षाच्या काळामध्ये जे जो देशाचा विकास झाला त्या विकासाच्या संदर्भामध्ये लोक सुजान आहेत ते समजून घेत आहेत आणि खऱ्या अर्थानं ही लोकसभा आम्ही नाही लढत तर लोकांनी डोक्यावर घेतली लोकसभा आहे आणि जेणेकरून लोकच पूर्णत भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं पार्टी आहेत याच्यामध्ये आम्हाला म्हणजे ती कुठलीही तीळमात्र शंका नाही काँग्रेस पक्षाची काही लोक भ्रम पसरवण्याचं काम अनेक वर्षापासून करतायत त्याच पद्धतीनं आत्ताही ते काम करत आहेत कुठलाही त्यांना रिस्पॉन्स नसताना ते काहीतरी दिखावा काहीतरी आरोप करण्याचं काम करतायत हे कुणाला निष्क्रिय म्हणतात जे स्वतः निष्क्रिय आहे हे कधीतरी महिनाभरामध्ये आत्ता दिसत आहेत हे काँग्रेसची नेते मंडळी आत्ता लोकांमध्ये दिसत आहेत लातूर शहरामध्ये दिसत आहेत त्यांना फक्त महिनाभरामध्ये यायचं उद्घाटन करायचं पुन्हा निघून जायचं लातूरच्या लातूरच्या लातूर जिल्ह्यातल्या लोकांसाठी कुणीच ला काँग्रेसचा वाली नव्हता संपूर्णत भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आणि मोदीजींच्या कामावर या लातूर जिल्ह्यामध्ये विश्वास आहे याच्याबद्दल मला कुठलीच शंका वाटत नाही की आम्ही मागच्या वेळेला ज्या लीडनी लोकसभेमध्ये आम्ही विजय प्राप्त केला होता त्याच्यापेक्षा किमान एक ची लीड प्लस होणार आहे याच्यामध्ये कुठली शंका धरण्याचं काही कारण नाही